भुजबळ साहेब जे बोलले त्याच्यावरही झालं म्हणजे हे सगळं नाशिकवाडे आणि ते चाललं मी म्हटलं माझी एक चिंता करू नका जळगावची जळगावही खाते मी घेऊ पण म्हटलं मी उत्तर महाराष्ट्राचा म्हणजे जबाबदार माणूस आहे जबाबदारी माझ्यावर हो आहे त्यामुळे तर मी नाशिकला येईल मागच्या वेळेला होतो मागच्या वेळेला महापालिकेत निवडतो मी इंचार्ज होतो ना मंत्री मी होतो त्यामुळे मला तिथे जावं लागेल ठीक आहे तर भुजबळ साहेबांना ते म्हणाले तसं कधी गमतीत म्हणाले ते जामनेर मध्ये जे बॉब लिंकिंग ची घटना घडलेली आहे जामनेर मध्ये ज्या तरुणाची हत्या झाल्याचा प्रकार घडलेला आहे ज्यामध्ये खरे आरोपी बाहेर असल्याचं एकनाथ खडसे म्हणतात की ते राजकीय पक्षाशी निगडीत आहेत आणि त्यांना अटक करायला पाहिजे ठीक आहे माझं नाव तुम्ही घेतलं इम्तियाज जलिलांनी चिकन बिर्याणी पार्टी केली मांस विक्रीवर बंदी असताना काय सांगाल खरं म्हणजे चुकीचं आहे पण अशा पद्धतीने त्यांनी कृत्य केलं मला वाटतं ते काही योग्य नाही आहे जाणीवपूर्वक म्हणजे जाणीवपूर्वक असं करणं आणि चॅलेंजेस करणं सरकारला मला वाटतं हे काही योग्य नाही परवाच्या दिवशी अजित पवार यांचा दौरा आहे हो आम्ही पण आहोत आम्ही पण सोबत आहोत मेडिकल कॉलेजला सगळे सोबत आहोत मी पण आहे स्वतः दोन हजार एकोणवीस मध्ये गिरीश महाजन यांच्या सांगण्यावर पाचशे हजार लोक होते जालन्यामध्ये पोलीस अधिकाऱ्याने आंदोलकांच्या कमरेत लाभ घातलेली आहे नाही हे मला माहित आहे कुठले आंदोलक जालन्यामध्ये एक आंदोलन हे कसलं सकाळी आंदोलन होता नाही मला म्हणजे उभा असताना चुकीच आहे पण त्याच्या मागचं कारण काय का झालं कशामुळे झालं याची मला कल्पना नाही तुम्ही थांबले थांबल्यामुळे सगळं दुपारी सकाळी मग पाच वेळ वाईट झालं मग नाशिकला एक झालं गेलं की मला एस आय टी पाणी करण्यात येत आहे कोणत्या प्रकरणात ते बेदम मारण झाली तरुणाचा मृत्यू झाला ठीक आहे ना मग आता सरकारला वाटेल तर होईल काय दोन नऊ आरोपी अटक झालेले आहेत एक दोन तीन नाही फरार पण नाहीत पुढे मला वाटतं नऊ आरोपी त्या ठिकाणी पोलिसांनी पकडलेले आहेत ते जमा झालेले आहेत आता पुढे कायदेशीर लढाई आहे कोर्ट तरी होईल त्यानंतर पोलीस पण होईल काय झालं काय नाही म्हणून काही राजकीय पक्षाचे पदाधिकारी त्यांना पण मला त्यांच्या मनात काय त्यांनी नावं द्यावी त्यांना अटक करून टाकू खडसे साहेब नाव सांगतील त्यांना अटक करून टाकू त्यांनी सांगावं भाजप माझं नाव सांगितलं मी अटक होऊन जाईल मी सरेंडर होईल जाईल पोलिसांना वाटल्यास ते जर म्हणत असेल मी पण होतो त्याच्यामध्ये मी पण अटक होऊन जाईल आता काय बोलावं जांबण्यासाठी काही झालं किती इकडेच उमेदवार देश राहतो त्याला कोण काय करणार रक्षा खंत व्यक्त केलेली आहे चार पाच दिवसा पुरी केली ना चार पाच दिवस